मुलगा चार पाच दिवस झालं म्हणत होता, मम्मी लाडू बनव, मम्मी तिळाचे लाडू बनव, मम्मी तिळाचे लाडू बनव. चला म्हणलं मुलाची इच्छा पूर्ण करू आपण. तर हे तीळ आणि शेंगदाणे गुळ याचे लाडू बनवते मी. हे बघा, आणि भरपूर मोठा कांड पण झालेला गुळ हे लाडू बनवताना. ट्रेंड चाललेला तो फॉलो करावा म्हणलं, पण ते काय आपल्याला जमलाच नाही आहे. भरपूरच असं हे झालेलं, म्हणजे काहीतरी वेगळंच झालं. करायला गेलं एक आणि वेगळंच झालं म्हणायचं तसं झालं. नमस्कार, मी रुपाली, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपण तीळ गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहेत. हे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत, एक किलो गूळ आणि अर्धा किलो हे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेतले, त्याचे आता साल्ट काढून घेते पूर्ण असे छान. मग साल्ट काढून घेतल्यानंतर तीळ भाजून घ्यायचे छानपैकी असे साल्ट काढून घेते मी. हे बघा, पूर्ण झाले साल्ट काढून, एक अर्ध राहिले, म्हणलं ठीक आहे राहू द्या, काय होत नाही. साल्ट खाल्लेलं चांगलं असतं, पूर्ण जे काय असतं ते जीवनसत्व त्या साल्टमध्येच असतं. पण ठेवले मी तसेच थोडेसे. हे बघा, कढई ठेवलेली गॅसवर गरम करायला. आणि आता तीळ भाजून घेते थोडे थोडे करून, लाल होईपर्यंत, तडतड होईपर्यंत, तडतड असे वाजत वाजतील तोपर्यंत मी भाजणे भाजून घेते. तर मी हे तीळ भाजत भाजत तुम्हाला सांगते काय झालं होते माझ्याकडनं चुकी. तर आता सध्या नाही का संक्रांतीच्या वेळेस कुकरमध्ये डब्यामध्ये गूळ घालून एका शिटीमध्ये लाडू बनवा असं निघालं होतं. म्हणून म्हणलं आपण पण ट्राय करावा ट्रेंड. तर मी केला तसं, डब्यामध्ये टाकलेला कुकरच्या, म्हणजे कुकर माझं तसं नव्हतं ते डब्याचं, आता वेगळंच घेतलेलं आहे कुकर. पहिल्या कु कुकरचे डबे होते, ती एक डब्बा लावला मी आणि त्यावर मी गूळ घातला त्या डब्यामध्ये आणि त्यावर झापलंच नाही आहे आणि तसंच लावलं कुकरला आणि पूर्ण ती शिट्टी होता होत नव्हती. मग नंतर शिट्टी झाली, शिट्टी झाली तर साईडचा ते नट होता तो उडून गेला फटवण्या आणि पूर्ण हवा वर आली आणि गूळ पण वर आला आणि पूर्ण घरामध्ये असा धूर धूर झाला होता, पूर्ण धूर झालेला. आणि तेवढ्यात आहोवा गेले होते बाहेर जेवण करून फेरफटका मारायला. आले घरात तर काय ते बघते पूर्ण घरात धूर धूर आणि शांतच बसले ते, मला बोललेच नाहीत. त्यांना माहिती आहे काहीतरी कांड करतीये म्हणून. त्यांनी येऊन फक्त खिडक्या उघडल्या, <clears throat> जाऊन झोपले दार लावून बेडरूमचं.
ते म्हणत असतात, काय कुठून सु तुझ्या डोक्यामध्ये सुचते असले कार कांड करायला. ते खरंच खूप मोठं कांड झालेलं होतं माझं, माझ्याकडनं ते. पूर्ण कुकरचं टोपणाला गूळ झालेला होता, पूर्ण कुकरमध्ये गूळ, डब्यामध्ये पूर्ण झाला, पूर्ण डबा भरलेला गुळाचा मध्ये ठेवलेला. लईच भयंकर झालं होतं, पहिल्यांदा असं झालेलं माझ्यासोबत. असंच असतं, नवीन ट्रेंड बघून जर केला तर असंच गलती होतीच. खूपच भयंकर झालं होतं. ठीक आहे, जाऊ द्या. नंतर मग झाले होते गु लाडू छान झाले होते, खूपच छान छान झाले होते. तर हे बघा, आता गूळ कट करून घेते मी चाकून, पण गूळ एवढा कडक आहे ना, भरपूरच कडक होता. मग नंतर खिसणीनं खि खिसून घेतलेला मी. आता पहिली ढेप झालेली खिसून, आता ही दुसरी खिसून घेते. आणि खिसणी एवढी कार आहे ना, मला लागल्याशिवाय राहतच नाही. प्रत्येक वेळेस घेतली ना थोडी का होईना लागतेच, एवढी कार आहे लईच. हे बघा, असं गूळ ठेवला होता मी डब्यामध्ये आणि ह्या कुकरमध्ये. ह्या कुकरमधले डबे नाही आहेत, दुसऱ्या कुकरमध्ये होते. ह्यात काय डबे नाही आहेत, तरी पण ह्यात बसतो म्हणून मी ठेवलेला. ट्राय करू म्हणलं, बघू आपण कसं होतं आहे असं नाही म्हणून ट्राय केलं तर काय भलतंच झालं त्याचं, काहीतरी वेगळंच. हे ह्या डब्यावर मी झाकण पण ठेवलेलं आहे, झाकण ठेवायला पाहिजे होतं आणि त्या झाकण ठेवल्यानंतर बाहेर आला नसता तो गूळ, पण ठेवलं नाही मी, असंच ठेवला कुकर आणि टोपण लावून. ते कांड कसा झाला होता ते पूर्ण तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. आणि खूपच उशीर झालेला, साडे अकरा वाजले होते. घरात जेवण केलेलं ते समजा आवरायचं होतं आणि लाडू करत बसले. मग लाडू बनवले पूर्ण पटापटा, मग पूर्ण आवरलं घर आणि मग नंतर झोपले होते मी. हे बघा, असे झाले लाडू. हे टोपल्याला खाली पण चिटकलेलं, परत मी गरम केलं हे टोपलं गॅसवर आणि पूर्ण गरम करून ते पूर्ण चमच्याने हे उलथन्यानं काढून परत अजून लाडू बनवले होते. मी दाखवते तुम्हाला पुढं. हे बघा, छान झाले होते लाडू, पण थोडंसं बिघडलं, पण लाडू मस्त झाले होते. असे छोटे छोटे बनवले लाडू. हे एवढं असं चिटकलं आहे आता टोपल्याला. हे गॅसवर गरम करून घेते मी, घेतलं हे पूर्ण आणि पूर्ण त्याचं बनवले पुन्हा नंतर लाडू. बघा, असं चाचणी करून बनवले ना हाताला चटके लागतात, भरपूरच चटके लागतात. मी मागे बनवलेले ते तसे, पण भरपूरच चटके लागतात. ह्यांना नव्हते लागत चटके, नव्हते पोळत, पण येत होते पूर्ण असे छान. बघा हे फायनली पूर्ण झालेले आहेत माझे लाडू. मग कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आता नंतर.